This is Channels Television's breaking news.
दिपनगर येथील श्री शारदा शिक्षण मंडळ संचलित श्री शारदा माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयातील इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांची यशस्वी निकालाची परंपरा कायम राहिलेली आहे. शालेय उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा दोन हजार चोवीस या परीक्षेत महाविद्यालयाचा एकूण शेकडा निकाल त्र्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर टक्के लागला आहे. सदर परीक्षेमध्ये कुमारी रोशनी जितेंद्र कोळी हिने ब्याऐंशी पॉईंट पन्नास टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक मिळवला आहे, तर कुमारी करुणा विजय तायडे हिने अठ्ठ्याहत्तर पॉईंट तेहतीस टक्के गुण मिळवून द्वितीय क्रमांक मिळवला आहे. तसेच कुमार प्रणव संजय मेश्राम व कुमारी निकिता सुरेश कोळी यांनी सत्याहत्तर टक्के गुण मिळवून तृतीय क्रमांक मिळवल्याने श्री शारदा शिक्षण मंडळ व महाविद्यालयातर्फे विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी श्री शारदा शिक्षण मंडळाचे अध्यक्ष पी एस कवठे व सर्व संचालक मंडळ यांनी विद्यार्थी व पालकांचा सत्कार केला. तसेच प्राचार्य जे बी पाटील, पर्यवेक्षक टी पी राणे, प्राध्यापक जी व्ही तायडे, प्राध्यापक ए एस गुरचल यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. प्रसंगी कार्यक्रमास मोहन चौधरी, राहुल चौधरी, एन ए नेते व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी यशस्वी विद्यार्थ्यांना भविष्यातील पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, भुसावळ.
वडील यांचा तुमचा वाटा आहे, गुरुजनांचा वाटा आहे, आपल्या शाळेचा वाटा आहे, गुरुजनांचा सर्वांचा वाटा आहे, पण मेहनत ही तुमचीच आहे आणि ही मेहनत करून तुम्ही स्वतःला सिद्ध केलेलं आहे किंवा आम्ही काहीतरी आहोत. तर आपण यापुढे सुद्धा असंच यशाचं शिखर गाठावं आणि आपल्या आयुष्यामध्ये जास्तीत जास्त पुढे जावं अशा अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो.
परत पुनश्च सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन आणि तुम्ही सर्व आमचा सत्कार स्वीकारण्यासाठी इथे हजर राहिला. आज छोटेखानी कार्यक्रम आहे. भविष्यात जेव्हा बक्षीस समारंभ होईल तेव्हा तुम्हाला आम्ही निमंत्रण पत्रिका पाठवू. संस्थेमार्फत मोठा तुमचा परत एक वेळेस सत्कार केला जाईल. तर तुम्ही आल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. साहेबांनी वेळेत वेळ काढून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल साहेबांचे धन्यवाद आणि तुम्हाला भविष्यासाठी शुभेच्छा. साहेबांचा पुन्हा कार्यक्रम झाला.